राधे राधे. नमस्कार मंडळी, ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण येणाऱ्या गोकुळ अष्टमी निमित्त राधाकृष्णाची मनप्रसन्न गवळण ऐकवणार आहे. गवळण खूप सुंदर आहे, अगदी सोप्या चालीत सहज म्हणा. आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. राधे राधे. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, न दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, अन बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, न दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशीन भरला गोठा, गाई म्हशीन भरला गोठा, दह्या दुधाचा नाही बाई तोटा, दह्या दुधाचा नाही बाई तोटा. खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, आणि बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची मला लई घाई, दही दूध विकण्याची मला लई घाई. खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी ना दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी ना दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही बाई साधा, आमचा कृष्ण नाही बाई साधा. त्याच्या भक्तीला लागायचं, त्याच्या भक्तीला लागायचं, अन बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बिगर पाण्याचं.